कल्याणकारी महामंडळ आपण निर्माण केलं आहे आणि या महामंडळाची सुरुवात झालेली आहे हे रोज कमवणारे रोज खाणारे ज्यांचं हातावर पोट आहे अशा लाखो लोकांसाठी महाराष्ट्र सरकारने एक कल्याणकारी महामंडळ केलेलं आहे या महामंडळाच्या माध्यमातून परिवाराचं विमा संरक्षण त्यांना मोफत उपचार त्याचबरोबर त्यांच्या मुलांचं शिक्षण त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप त्यांच्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर योजना त्याचबरोबर प्रशिक्षण स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जाईल त्यांना नोकऱ्या दिल्या जातील देखील त्यांना स्वतःचा रोजगार आ, करता येईल व्यवसाय करता येईल त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर या टॅक्सी रिक्षा ड्रायव्हरचे जे काही मुलं आहेत जे शिकलेली आहेत स्किल्ड आहेत त्यांना देखील नोकऱ्या देण्यासाठी आज आपण जर्मनीबरोबर एक करार केला आहे चार लाख लोकांना नोकऱ्यांची तिकडे जागा आहे आणि त्यामुळे त्याचा देखील फायदा होईल आणि या महामंडळामध्ये तात्काळ ज्याला दुखापत होईल त्याला तात्काळ पन्नास हजार रुपये देण्याचा एक प्रावधान केलेला आहे त्याचबरोबर ही जी काही आरोग्य विमा पॉलिसी जी आ, आहे ही आणखी विस्तृत बनवण्याचा देखील विचार आहे आणि त्याचबरोबर यामध्ये हे चालक जे आहेत हे जेव्हा पासष्ट वर्षाचे होऊन निवृत्त होतात ते कामकाज करू शकत नाही गाडी चालवू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांना पुढचं भविष्य त्यांचं जे आहे सुखकर होण्यासाठी एक ग्रॅज्युएटीची जी काही एक पॉलिसी आम्ही करण्याचा विचार केलेला आहे त्यामध्ये देखील त्या सर्वांना फायदा होईल आज परिवहन विभागाने पन्नास कोटी रुपयाची तरतूद याच्यात केलेली आहे आणखी उद्योग विभाग असेल त्याचबरोबर डिस्ट्रिक्ट मायनिंग फंड आहे राज्य सरकार आहे आणि सी एस आर आहे त्याचबरोबर या सर्व चालकांचं जे काही काही मिनिमम असं कॉन्ट्रीब्युशन आहे या सगळ्यामधून हे महामंडळ जे आहे हे मोठं ताकदीचं महामंडळ होईल आणि यामधून अनेक योजना या लाखो लोकांच्या परिवारासाठी मुलांच्या भवितव्यासाठी या ठिकाणी केल्या जातील अशा प्रकारचं महत्त्वाचं हे महामंडळ टॅक्सी ऑटो चालक कल्याणकारी महामंडळ सुरू झालेलं आहे काळात रिक्षा नाही हे गरीब लोक आहेत हे रोज कमवणारे रोज खाणारे लोक आहेत सर्वसामान्य लोक आहेत सर्वसामान्यांचं सरकार आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं हे रोज कमवणाऱ्यांचं रोज खाणाऱ्यांचं हातावर पोट भरणाऱ्यांचं आणि त्याचबरोबर महिला भगिनींचं युवकांचं आणि त्यामुळे या आमच्या सरकारमध्ये सर्वांना न्याय देण्याचं काम आमचं सरकार करतंय आहे आणि त्याचाच एक भाग आहे त्यासाठी देखील यामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जी योजना आहे ती देखील योजना याच्यामध्ये समाविष्ट आम्ही करतोय जेणेकरून स्वतःचा रोजगार देखील व्यवसाय देखील त्यामध्ये करता दे येईल जेव्हा ते सरकारमध्ये असताना त्यांना बाळासाहेबांच्याबद्दल काही करता आलं नाही परंतु आमच्या सरकारने बाळासाहेबांच्या नावाने समृद्धी हायवे असेल बाळासाहेबांचं जे तैलचित्र सेंट्रल हॉलमध्ये लावण्याचा विषय असेल आज बाळासाहेबांचं स्मारक युद्ध पातळीवर आम्ही पुढे नेतो आहे हे अशा अनेक योजना ज्या आहेत बाळासाहेबांच्या नावाच्या आम्ही या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत त्यामुळे आता बाळासाहेबांच्या विचारांचंच हे सरकार आहे आणि आपल्याला माहीत आहे बाळासाहेबांच्या विचारांच्या सरकारला या महाराष्ट्रातल्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे जे आज बाळासाहेबांचं नाव घेत आहेत त्यांचं जे काही वोट शेअर आहे फॉर्टी टू पर्सेंट आहे आमचा फॉर्टी एट पर्सेंट आहे लोकांनी बाळासाहेबांच्या विचाराला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना जी मिळालेली मतं आहेत जी वोट बँकेची किंबहुना एक आ, अफवा पसरवून या ठिकाणी खोट नरेटिव्ह पसरवून ही मिळालेली मतं ही तात्पुरती आहेत पण खरं शिवसेनेचा मूळ गाभा आहे शिवसेनेचा मूळ वोटर आहे हा वोटर जो आहे आज धनुष्य बाणाकडे आलेला आहे त्यामुळेच त्यांच्या पायाखालची वाढ सरकली फेलटी काही ना काही ईव्हीएम देखि यूबीटी जब हर समय जब उनके फेवर में जब निर्णय होता है तब वो संस्था अच्छी होती है वो इलेक्शन कमीशन अच्छा होता है वो न्यायालय अच्छा होता है जब जीतते हैं तो ईवीएम अच्छी होती है अभी एक ईवीएम के ऊपर वो लोग ऑब्जेक्शन लिया है अभी जहां पर वो लोग की जीत हुई है वो ईवीएम सही है और जो जहां पर हार हुई है वो ईवीएम गलत है ऐसा कहना ये कैसे आ, सच हो सकता है ये झूठे नैरेटिव है ये झूठ है और ये आ, कैसे कहते हैं मराठी में रडी चढ़ाओ गिरे तो भी टांग ऊपर वाली बात है आज जो हमारे वाइकर रविंद्र वाइकर की जीत हुई है उससे इतने परेशान हो गए हो वो उसकी उनकी जीत हजम नहीं कर पा रहे और कितने जो टेक्निकल जो एक्सपर्ट लोग हैं उन्होंने कहा है कि ईवीएम हैक नहीं, नहीं हो सकती है ईवीएम के साथ छेड़छाड़ नहीं हो सकती है जो किसी ने कहा है वो हमारे देश के बारे में नहीं वो अमेरिका के बारे में जो इलेक्ट्रॉनिक ईवीएम के बारे में कहा है ये तो इसमें इंटरनेट भी नहीं इसमें ओ भी नहीं इसमें कोई भी छेड़छाड़ नहीं कर सकता कोई भी डिवाइस ये ईवीएम के साथ छेड़छाड़ नहीं कर सकता है क्योंकि ये बहुत ही सिक्योर है और इतना ही मैं कहूँगा जहाँ उनकी जीत हुई है वो क्या ईवीएम वो भी गलत थे ये तो उनको इस्तीफा देना पड़ेगा फिर से चुनाव को सामने जाना पड़ेगा <saidra> <small> वर्धापन दिन आहे उद्या <suckoo> पक्षाचा वर्धापन दिन साजरा होतोय काय वैशिष्ट्य असेल वर्धापन दिनाचं आणि वर्धापन दिनाच्या दिना पूर्वसंध्येला आज आपण बघतोय उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाची पाहणी केली ते त्यांना बरं ते तेवढं ते ते तरी सुचलं कारण काम तर आम्ही सुरू केलेलं आहे आणि उद्या वर्धापन दिन आहे शिवसेनेचा जल्लोषामध्ये साजरा होईल बाळासाहेबांच्या विचाराचा वर्धापन दिन आहे त्यामुळे या सरकारने बाळासाहेबांच्या विचारांवर आधारित कामकाज केलेलं आहे अनेक योजना बाळासाहेबांच्या नावाच्या आम्ही केलेल्या आहेत आणखी आम्ही करणार आहोत या राज्याचा सर्वांगीण विकास गोर गरीबाला न्याय देण्याचं काम आम्ही करतोय आणि बाळासाहेब देखील या सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी उभे राहायचे आज वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला आज ऑटो रिक्षा टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ आज स्थापित केलंय आणि ते आज सुरू होत आहे याचा देखील आम्हाला आनंद आहे